ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हेंची पत्रकार परिषद. शहापूरच्या ऐतिहासिक भूमीत होणार शिवपुत्र संभाजी महानाट्य. डॉक्टर अमोल कोल्हे अभिनीत आणि श्री महेंद्र महाडिक लिखित दिग्दर्शित शिवपुत्र संभाजी या भव्यदिव्य बहुप्रतीक्षित महानाट्याचं आयोजन शिवाजीराव जोंधळे मैदान किंवा वासिंद येथील निसर्ग गार्डन समोरील मैदानात दिनांक 14 मे ते 19 मे या कालावधीत करण्यात आलं. या संदर्भात डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आज खातिवली येथील धिंगरा हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेतली. डॉक्टर अमोल कोल्हे हे छत्रपती संभाजी महाराज भूमिकेत असून राजन बने बादशाह औरंगजेबाची भूमिका निभावणार आहे. सोबतच महाराणी येसुबाई यांच्या भूमिकेत स्नेहलता वसईकर, अनाजीपंतांच्या भूमिकेत महेश कोकाटे, दिलेर खान आणि मुकर्रब खान अशा दुहेरी भूमिकेत विश्वजित फडते, कवी कलशांच्या भूमिकेत अजय तपकिरे आणि सरसेनापती हंबीररावांच्या भूमिकेत रमेश रोकडे अशा सिनेकलावंतांचा सहभाग या महानाट्यात असणार आहे. यावेळी विचार वादळतर्फे अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांचे यथोचित स्वागत करण्यात आला. या पत्रकार परिषदेचं सूत्रसंचालन प्रकाश फरडे तर आभार प्रदर्शन काशीनाथ तिवरे यांनी केलं. ही पत्रकार परिषद यशस्वी होण्यासाठी डॉक्टर कल्पेश तारमळे आणि सुबोध गांगुर्डे यांनी विशेष मेहनत घेतली आहे.